आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभागनिहाय आरक्षण याप्रमाणे: प्रभाग क्रमांक 1, जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा ब सर्वसाधारण महिला, जागा क सर्वसाधारण महिला, तर जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 2, अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 3, अनुसूचित जमाती महिला, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, क सर्वसाधारण महिला, जागा क्रमांक ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा क्रमांक अ, जागा ब सर्वसाधारण महिला, तर जागा क्रमांक क आणि ड सर्वसाधारणसाठी राखीव. प्रभाग क्रमांक 6, जागा अ अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव, तर जागा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा क सर्वसाधारण महिलेसाठी राखीव, तर जागा ड सर्वसाधारणसाठी राखीव. प्रभाग क्रमांक 7, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी जागा अ राखीव, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला आणि ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 8, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सर्वसाधारण महिला, तर क आणि ड साठी सर्वसाधारण जागा राखीव. प्रभाग क्रमांक 9, जागा अ अनुसूचित जमाती, जागा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा क्रमांक क सर्वसाधारण महिला आणि जागा ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10, जागा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा ब सर्वसाधारण महिला, तर जागा क आणि ड सर्वसाधारण राखीव. प्रभाग क्रमांक 11, जागा अ अनुसूचित जाती महिला, जागा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, तर जागा क सर्वसाधारणसाठी राखीव. प्रभाग 12, अनुसूचित जाती, जागा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा क सर्वसाधारण महिला, तर जागा ड सर्वसाधारणसाठी राखीव. प्रभाग क्रमांक 13, अनुसूचित जाती महिला, ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग, क सर्वसाधारण महिला, तर ड जागा सर्वसाधारणसाठी राखीव. प्रभाग क्रमांक 14, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा ब सर्वसाधारण महिला, तर जागा क आणि ड सर्वसाधारणसाठी राखीव. प्रभाग 15, अनुसूचित जाती, जागा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तर जागा क सर्वसाधारण महिलेसाठी राखीव, जागा ड सर्वसाधारण. प्रभाग 16, जागा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तर जागा ब सुद्धा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव, जागा क आणि ड सर्वसाधारणसाठी राखीव. प्रभाग 17, जागा अ अनुसूचित जाती, जागा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, जागा क सर्वसाधारण महिला आणि ड सर्वसाधारण. प्रभाग 18, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ही अ साठी जागा राखीव, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, क सर्वसाधारण महिला आणि ड सर्वसाधारण. तर प्रभाग क्रमांक 19, जागा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब सर्वसाधारण महिला, क सुद्धा सर्वसाधारण महिला आणि ड ही सर्वसाधारणसाठी राखीव. प्रभाग क्रमांक 20मध्ये जागा क्रमांक अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, जागा ब सर्वसाधारण महिला आणि जागा क सुद्धा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.